नमस्कार दोस्तो, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मंडळी, आज आपल्यासमोर सादर करतोय एक भावस्पर्शी कथा. शीर्षक आनंदी सदन. लेखक दिलीप कजगांवकर. अभिवाचन सचिन दातार. मागच्याच आठवड्यात आनंदी वृद्धाश्रमाला एक लाख रुपयांचं डोनेशन दिलेल्या माने साहेबांचे आई वडील आज वृद्धाश्रमात दाखल होणार होते. मॅनेजर साहेबांनी वृद्धाश्रमातील एक छानशी रूम माने साहेबांच्या आई वडिलांसाठी सज्ज करून ठेवली होती. मॅनेजर साहेब वृद्धाश्रमाच्या गेटजवळील रोपांची पाहणी करत होते. तेवढ्यात एक कार वृद्धाश्रमाच्या गेटपाशी येऊन थांबली. मी सदानंद माने आणि ही माझी पत्नी सावित्री. गाडीतून उतरून त्यांनी ओळख करून दिली. साठ वर्ष वयोगटातल्या त्या जोडप्याला पाहून मॅनेजर साहेबांनी विचारलं, माने साहेब, अहो तुमचे आई वडील कुठे आहेत? <laughs> माझे आई वडील? सदानंदांनी आश्चर्याने विचारलं. अहो त्यांना जाऊन तर पंधरा वर्षे झाली आता. मग या वृद्धाश्रमात कोण राहणार आहे? मॅनेजरांनी विस्मयाने विचारलं. अहो आम्ही दोघे. काही हरकत तर नाही ना तुमची? सदानंदांनी विचारलं. अहो पण तुम्ही आणि बाईसाहेब तर अगदी तंदुरुस्त दिसताय, तरी वृद्धाश्रमात का, कशासाठी? चला की आपण तुमच्या केबिनमध्ये बसूया का, तिथेच तुम्हाला सर्व काही सांगतो, सदानंद म्हणाले. असं बघा मॅनेजर साहेब, अहो दोन वर्षापूर्वीच मी निवृत्त झालो. माध्यमिक शाळेत शिक्षक होतो आणि सावित्री उत्तम गृहिणी. राज आमचा एकुलता एक मुलगा, खूप लाडात वाढलेला, हुशारही, इंजिनियर झाला आणि एका मोठ्या कंपनीत नोकरीला लागला. त्याच्या लग्नासाठी आम्ही एक सुंदर, शिकलेली, हुशार मुलगी पसंतही केली होती. आम्ही राजशी बोललो, पण त्याने मात्र स्पष्ट नकार दिला, कारण त्याचं एका अतिशय श्रीमंत, सुंदर अशा मुलीबरोबर प्रेम होतं. आम्ही विरोध दर्शवला सुरुवातीला, पण त्याच्या हट्टापुढे हात टेकलेच. सहा महिन्यानंतरची लग्नाची तारीख ठरली होती. आमचं घर तेव्हा तसं लहानच. मग आता एवढी श्रीमंत मुलगी या लहानशा घरात कशी राहणार, म्हणून राजने मोठं घर घ्यायचं ठरवलं. योग्यच विचार होता म्हणा तो. म्हणून मग मी सुद्धा माझ्याजवळचे सर्व पैसे, सावित्रीचं मंगळसूत्र सोडून बाकीचे दागिने, अहो इतकंच काय माझं लॉकेट, अंगठीसुद्धा राजला दिलं घर घेण्यासाठी.
राजने लवकरच एक अतिशय प्रशस्त असं घर विकत घेतलं आणि आम्ही नेहा राज या नवीन वास्तूत राहायला गेलो. यथावकाश राजचं लग्न झालं. सावित्रीने आपल्या सुनेचे म्हणजेच नेहाचे मोठ्या आपुलकीने स्वागत केलं. थोड्याच दिवसात राजची जवळच्याच तालुक्याच्या गावी बदली झाली आणि मग तो सोमवार ते शुक्रवार तिकडे आणि शनिवार रविवार घरी येऊ लागला. आणि इकडे मात्र हळूहळू नेहा राजमध्ये नेहाचं राज्य आणि मनमानी सुरू झाली. अहो, अगदी क्षुल्लक कारणाहून सुद्धा ती सावित्रीशी वाद घालायची. नेहासुद्धा नोकरी करत नव्हती, पण तरीसुद्धा बराचसा वेळ घराबाहेरच जायचा आणि मग घरातली बहुतांश कामं सावित्रीवरच पडायची. एकदा तर सावित्रीनी तिला समजवण्याचाही प्रयत्न केला, पण नेहाला तेही आवडलं नाही. त्यानंतर नेहाने सावित्रीवर उगीचच चिडचिड करणं, ओरडणं, तिचा अपमान करणं सुरू केलं. मला हे सगळं दिसत होतं, पण ज्यावेळी गोष्टी सहनशक्तीच्या बाहेर गेल्या त्यावेळी मी नेहाशी या विषयावर बोललो. अहो, तेव्हा तिने तर माझाही अपमानच केला. दुसऱ्या दिवशी नेहाच्या आई आल्या आणि त्यांनी त्यांच्या श्रीमंतीचा आणि आमच्या सामान्य परिस्थितीचा उल्लेख करत आमचा पाणउतारा केला. सुनेने केलेला अपमान आम्ही इतके दिवस पचवला, पण तिच्या आईने केलेला अपमान मात्र आमच्या जिव्हारी लागला हो. त्या शनिवारी राज घरी आला त्यावेळी आम्ही त्याच्याशी या विषयावर बोललो. ठीक आहे बाबा, मी नेहाला समजवतो. अहो, असं त्याने आश्वासनही दिलं. पण रात्रीत राणीने राजाला फितवलंच आणि दुसऱ्या दिवशी आमच्या बाजूने न बोलता हा आमचा मुलगा नेहाच्या बाजूनेच बोलू लागला. स्वाभिमानाने जगणाऱ्या आम्हा दोघांना मनस्वी वेदना झाल्या. हळूहळू गोष्टी अगदी सहन करण्यापलीकडे जायला लागल्या. वादाचं भांडणात रूपांतर झालं आणि परिणामी आमची रवानगी वृद्धाश्रमात. हे सांगताना सदानंदांचे डोळे पाणावले होते. तसं पाहता सदानंद आणि सावित्रीबाई वृद्धाश्रमातलं सर्वात तरुण जोडपं होतं. ते लवकरच इतरांमध्ये मिसळले आणि सदादादा आणि साविताई असे प्रिय प्रियत झाले. सदानंदांनी विविध विषयावरची चर्चा, सर्वांना सहभागी होता येईल असे खेळ, काही मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करून तर सावित्रीबाईंनी अध्यात्म, योगासनं, बागकाम यात पुढाकार घेऊन संपूर्ण वृद्धाश्रमात प्रसन्न आणि आनंदमय वातावरणाची निर्मिती करण्यात हातभार लावला. सदानंदांचे काही डॉक्टर विद्यार्थी कोणतीही शुल्क न आकारता सरांसाठी म्हणून वैद्यकीय सेवा पुरवू लागले.
आनंदी वृद्धाश्रम आता ज्येष्ठांचं आनंदी सदन बनलं. नव्याने दाखल होणाऱ्या मित्रांचे प्रेमाने स्वागत करून मोठ्या आत्मीयतेने त्यांना या नवीन घरात सामावून घेणं सुरू झालं. जगण्याला कंटाळून इथे प्रवेश घेणाऱ्यांच्या जगण्यात आनंद आणि चैतन्य निर्माण झालं. हळूहळू आनंदी सदन नावारूपाला आलं. त्याची कीर्ती वाढली, देणग्यांचा ओघ वाढला आणि ते भव्य दिव्य झालं. आज सदनात दाखल झालेल्या नवीन जोडप्याचं स्वागत करताना मात्र सदानंद आणि साविताईंना आनंद झाला नाही, तर त्यांचं मन हेलावलं. त्यांना मनापासून वाईट वाटलं, कारण आज दाखल झालेलं जोडपं दुसरं तिसरं कोणी नसून तीस वर्षापूर्वी निर्दयपणे त्यांची आश्रमात रवानगी करणारा त्यांचा मुलगा राज आणि सून नेहाच होते. अहो म्हणतात ना, आपण केलेल्या कृत्यांची फळं आपल्याला याच जन्मात भोगावी लागतात. शेवटी काय, करावं तसं भरावं. आपल्याच सून आणि मुलावर ओढवलेली परिस्थिती बघून मातापित्याचं हृदय मात्र अगदी पिळवटून निघालं. कशी वाटली आजची कथा? आवडली ना? अभिप्रायामध्ये नक्की लिहा. आजची कथा आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि मित्रमंडळींना देखील सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.